टोपी गाडीत आहे की का वर आहे? तर आपण आता चाललोय मार्केटला भाजी आणायला मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच आपण व्यायाम करून आलो. तर आता आपण मस्तपैकी कलिंगड खाऊया. बघू शकता तुम्ही कलिंगड थंड थंड. तर आता मी पाणी वरती करतो तो कुत्रा बघा काय रिएक्शन देतोय बघा. आता कुत्रा म्हणजे बघ कसं कुत्रा येत बघा आता परत एकदा.
सांग की काय?
मित्रांनो आपल्याला तर डबे भरायचे, तर डबे भरून घेऊया पडकीचे. आजच्या स्पेशल मेनू आहे पुलाव, आमरस, चपाती, एकच नंबर कॉम्बिनेशन आहे. तर आता तुम्हाला दाखवतो आजच्या मेसचा मेनू. तर डबे भरून ढंढ.
ए,
पहिल्याच आठवड्यात.
मे मध्ये आहे ना?
अगं पण एक पाच तारखेच्या नंतर असं आहे, मी कॅम्पला एक ते चार, एक ते चार कॅम्पला आहे. मग काय येते का नाही ती गॅरंटी.
ब्लॉग बनवतो काय?
हो बनवतो. येतो का क्लासला?
कुठे चाललाय?
चालले पवायला, येतो का? तर मित्रांनो आपण आता चाललोय क्लासला, मस्तपैकी क्लासला जाऊया स्विमिंगच्या अकॅडमीला. तर जरा आज ऊनच आहे जास्त, त्यामुळे पॅक होऊन चाललोय. आज आलता पवायला
ते नाही म्हणलं मला.
कधी? काय नाव काय तिचं? मोगरा. ती एक तसली अजून एक फलटण करून कोणतरी आहे ना,
इंस्टाग्रामचा आयचा विचा काय पण आहे.
सगळं चालतंय.
तर मी आपण आता रनिंग करत करत चाललो आहे, तर पूर्ण रनिंग आपल्याला गोल राऊंड मारायचा आहे. तर मित्रांनो बघू शकताय तर कसला घाम आला आहे, खतरनाक नाही. तर किती मेहनत चालली पोलीस भरतीसाठी. तर आता आपण अजून कोणी आलं नाही आपले, तर बघूया आता किती वेळाने येतात.
तर मित्रांनो, आपण आता चाललोय पॅम्पलेट लावायला. तर आपल्या मेसच्या पॅम्पलेट आहेत, तर पॅम्पलेट लावायला जायचे. तर वाजले पाच वाजून तीस मिनिटं झाले. पहिल्या पॅम्पलेट लावायला.